तर मित्रांनो, आपण आहोत सध्या पनवेल स्टेशनला. आपली निजामुद्दीन हजरत निजामुद्दीन टू सॉरी पनवेल टू दिल्लीची जी ट्रेन आहे ती येते आणि आपण दिल्लीला का जातोय, कारण की आपल्याला जायचं मनाली. किती दिवसाचा प्लॅन आहे काय आहे ते मी तुम्हाला आत्ताच नाही सांगणार, कारण की खूप मोठा प्लॅन आहे. जवळजवळ तीस पस्तीस दिवस समजून चला, कारण की यायचं तिकीट आम्ही अजून बुक केलं नाही आहे आणि जो स्टे बुक केला आहे तो खूप लाँग केला आहे. सो भरपूर रील्स येणार आहेत, भरपूर यूट्यूब व्हिडिओज येणार आहेत. सो फॉलो करा आणि हा जो ही जी जर्नी आहे ती माझ्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. Like, share and subscribe. तर आपण आपल्या ड्रीमची ट्रिपची सुरुवात करतो पनवेलवरनं दिल्लीची ट्रेन पकडून. तिथून आपल्याला पुढे मनाली जायचं आहे. दिल्लीमध्ये आपला दोन ते तीन दिवसाचा स्टे आम्ही फिक्स केलेला आहे. तर मित्रांनो, आपण पुढे दिल्लीला जाता जाता आपल्याला बऱ्याच काही गोष्टी चेंज झाल्या आणि आपण उतरून गेलो मथुरेला. आता मथुरेला का उतरलो आणि कसं काय हा इन्स्टंट प्लॅन चेंज झाला ते मी पुढे सांगतो.
तर आम्ही दिल्ली जाणार आहे, मथुरेला कसं काय आलो ते तुम्हाला पुढे कळेल. आता सध्या मी जातोय, एक धर्मशाला आहे तिकडे जातोय आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर आरामात जेव्हा बसेल तेव्हा सांगतो की मी दिल्लीला जाणारा मथुरेला का उतरलो.
मी तुम्हाला दाखवलं की मी मथुरा स्टेशनवरती उतरलो होतो. माझं ticket actually Panvel to Delhi होतं, बट जेव्हा आमच्यासोबत एक लेडी होती जी जिच्याबद्दल मी थोडं रीलमध्ये तुम्हाला सांगेल. तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करत नसता तर आधी तिकडे फॉलो करा. तर मित्रांनो, मी मथुरा स्टेशनला का उतरलो, कारण की आमच्यासोबत एक लेडी होती, तिने आम्हाला सांगितलं की तुम्ही वृंदावन जा, दिल्लीपासून अडीचच तास आहे. सो आम्ही याच्याबद्दल कधी रिसर्च केलं नव्हतं, कारण की आम्हाला आत्ता नव्हतं जायचं, आमचा होळीचा वगैरे प्लॅन होता वृंदावनला यायचा. तर त्यांनी सांगितले की अडीचच तास आहे दिल्लीपासून. आणि मग जेव्हा आम्ही मॅपवरती सर्च केलं तेव्हा आमची जी ट्रेन आहे ती मथुरा होऊनच दिल्ली जाणार होती आणि मथुरेपासून एक पंधरा किलोमीटरवरती वृंदावन आहे. मग आमचा प्लॅन थोडा चेंज झाला आणि आम्ही मथुरा जंक्शनला उतरलो आणि तिथून आता डायरेक्टली वृंदावनला आलो. एक धर्मशाळा आहे जिथं आम्ही रूम बुक केली आहे. एकच दिवसाची केली आहे, माहीत नाही की किती दिवस थांबतोय. आणि असं पण मला दिल्लीचा मॅप वगैरे बघून असं काही इंटरेस्टिंग मला वाटत नव्हतं, कारण तिथं मोस्टली तर तुम्हाला माहितीच आहे की काय काय गोष्टी आहेत दिल्लीला. त्याच्यामधली कोणतीच गोष्टी मला बघण्यासारखी वाटत नव्हती. बघू, दिल्लीचं जाणं झालं तर दिल्लीचंही दाखवतो. आज तुम्हाला मी पूर्ण जे इथलं प्रेम मंदिर आहे, बांके बिहारी, दोन तीन वेगवेगळे मंदिर आहेत आणि प्रेमानंदजी महाराज जे आहेत जे सकाळी अडीच वाजता निघतात त्यांच्या आश्रमाकडे जायला, तुम्ही त्यांच्या रील्स बघितले असतील, तर त्यांचंही दर्शन घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जर दर्शन झालं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसूनच जाईल. तर मित्रांनो, मला फॉलो करा आणि सबस्क्राईब करून ठेवा पुढे येणाऱ्या व्हिडिओसाठी, कारण की हा प्लॅन खूप दिवसाचा आहे. खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मी पण एक्सप्लोअर करणार आहे. तर आपण आपलं सगळं काम वगैरे उरकून बाहेर निघालो. माझी आता नाईट शिफ्ट आहे तशी, तर त्याच्यामुळे रात्री पण मला ऑफिस करावं लागेल. आपण या मागच्या आश्रमामध्ये थांबलेलो आहोत आणि लोक तुम्हाला परिक्रमा इथून जे
अरे कोणता डोंगर आहे तो?
गोवर्धन, गोवर्धन.
गोवर्धन पर्वत आहे, त्याची परिक्रमा आपल्याला इथून करता येते. आता एवढं बाहेर ऊन आहे बट स्टील खूप जास्त थंडी आहे.
इथून म्हणजे हा हा परिक्रमा मार्ग आहे, मध्ये येतो.
आपल्याला काय थंडीची सवय नाही. आणि इथूनच इथून शंभर मीटरवर जे आपले प्रेमानंदजी महाराज आहेत त्यांचा इथून शंभर मीटरवर एक लेफ्ट टर्न येईल, तो त्यांचा रूट आहे. सकाळी अडीच वाजता ते निघतात. आता बघूयात सकाळी जर अडीच वाजता आम्हाला जाग आली तर आम्ही बघायला जातो त्यांना दर्शन घ्यायला.
नक्कीच नक्कीच, का नाही.
अडीच वाजता बघूच थंडी किती असते. आणि आता आम्ही काहीतरी खायला शोधतो, डोकं दुखायला त्याच्यामुळे चहा पण प्यायला बघतो काहीतरी मिळते का, भेटतो तुम्हाला पुढं.
लोक घेऊन आले उलटे झाले.
तर आपण जातोय सध्या बाकी बिहारी लाल जे टेम्पल आहे तिकडे, कारण की पहिले आम्हाला ते दोन तीन स्वयंभू मंदिर जे आहेत ते इथले फेमस आहेत, ते करून घ्यायला सांगितले. आणि खूप जास्ती थंडी आहे एक्स्ट्रीम, म्हणजे माझ्या आज आज आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा मला एवढी जास्त थंडी लागतीये. आता <laughs> खायला जाणार आहेत आम्ही. आणि त्याच साईडला जे वृंदावनचे फेमस फूड स्टॉल आहेत ते पण त्याच साईडलाच मी साईडला आहेत. मी दोन तीन रील बघितल्यात. आता जाऊयात आणि <laughs> रीलच्या भरोशावर आम्ही खायला चाललोय.
रीलच्या भरोसे खायला चाललेलो आहोत.
तिकडे गेल्यानंतर खायला काय काय मिळतं, काय काय नाही, काय काय करायला पाहिजे, काय काय नाही करायला पाहिजे इकडे, हे मी तुम्हाला या दोन तीन व्हिडिओमध्ये सांगेलच. तर बघूयात. तर मित्रांनो आपण आलेलो होतो मंदिराजवळ. मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं की आपण <clears throat> पहिले इथलं जे स्ट्रीट फूड आहे ते ट्राय करणार आहे. ही घेतली आहे कचोरी चाट, टेस्ट मस्त आहे. दुसरे येते आपले छोले भटुरे. अजून एक दोन आयटम ट्राय करतो आणि तुम्हाला सांगतो की बेस्ट काय होतं आणि काय ट्राय करायचं. मित्रांनो आपण आलोय सध्या मंदिराच्या जवळ आणि
तर आपण पोहोचलो बाकी बिहारी मंदिराजवळ आणि ह्याच लेनमध्ये तुम्हाला भरपूर खायचे स्टॉल्स मिळतील आणि भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीच्या गोष्टी तुम्हाला खायला मिळतील. मला काही खूप काही असं आवडलं नाही स्पेसिफिकली.
जागोजागी फूड स्टॉल्स, कुल्लड चाय. बघू आधी दर्शन करून घेऊ आणि नंतर चहा पिऊ. अरे चहा प्यायचा आहे का तुला आताच? चला मग आपण थांबलोय सध्या चहा प्यायला. कुल्लडमध्ये चहा पडतोय. काय दाखवायचं? हे ती चहा घे, चहा घे.
गोल्डन गोल्डन टाकलंय त्याच्यात. मी पण.
तर मित्रांनो, वृंदावनला आल्यानंतर भरपूर लोक तुमच्यासोबत स्कॅम करायचा प्रयत्न करतील, जसं की ऑटोवाले, तिथले लोकल वेंडर्स वगैरे. तर तुम्ही भरपूर गोष्टींचं लक्ष द्या. पहिले दोन तीन दुकानात गोष्टी विचारा आणि त्यानंतरच खरेदी करा, कारण की काही काही गोष्टी महाग लावल्या जातात असं मला वाटलं. आणि ऑटोवालेही तुम्ही नवीन बघून तुम्हाला चार्ज एक्स्ट्रा करतात. दोन तीन ऑटोवाल्यांना विचारा. तर जेव्हा तुम्ही मंदिरात एंटर कराल तेव्हा तुम्हाला स्वतःला कळणारच नाही की तुमच्यासोबत काय होतंय. जेव्हा तुम्ही बाके बिहारींचं दर्शन घ्याल आणि जेव्हा त्यांच्याकडे बघाल तर तेव्हा तुमचं मन एकदम शांत होऊन जाईल. तुम्हाला स्वतःलाच समजणार नाही की तुम्हाला कोणत्या विश्वामध्ये हे सर्व काही होतंय किंवा सर्व काही तिथे चाललंय. तुम्ही एका वेगळ्याच धुंदीमध्ये असाल. मी जेव्हा तिथे उभा राहिलो होतो तेव्हा काय माहिती की माझ्या डोळ्यातनं आपोआपच पाणी यायला सुरू झालं आणि माझ्या मनामध्ये एकही विचार नव्हता. मी फक्त आणि फक्त बघत होतो मूर्तीकडे. त्यानंतर आपण तिथेच पुढे असलेल्या राधावल्लभ या मंदिरामध्ये गेलो. त्याही मंदिरामध्ये राधाजींची मूर्ती बघून आपल्याला तेवढंच शांत वाटतं जेवढं आपल्याला बाकी बिहारी यांच्या मंदिरामध्ये वाटतं.
तर मित्रांनो, जर तुम्ही इकडे याल तर सेफ राहा, कारण की हे जे माकडं आहेत ते टोपी घेऊन जातात आणि भरपूर गोष्टी घेऊन जातात, तुमच्या चष्मा, टोपी आणि फ्रुटी मागतात नंतर. आता फ्रुटी पण भेटली नाही, टोपी पण भेटली नाही, गेली माझी टोपी.
तर मित्रांनो, सकाळचे जवळपास सव्वा दोन व्हायलेत आणि आज मी तुम्हाला जर माझ्या नशिबात असेल तर अशा व्यक्तीचं दर्शन घडवणार आहे की तर आपण आज दर्शन करण्यासाठी आलोय प्रेमानंद महाराजजी जे आहेत त्यांचे तुम्ही रील्स वगैरे पाहिल्याच असतील. तर आपण त्यांचं दर्शन घेऊया पुढच्या भागामध्ये.